नमस्कार, आज आपण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मारापूर या गावात आलेलो आहोत. कोण होणार आमदार याबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया पाहणार आहोत, तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
नमस्कार, आपलं नाव,
हरिदास दत्तू यादव,
गाव कोणतं आपलं हे?
मारापूर.
ठीक आहे. कसं आहे गावामध्ये सध्या वातावरण कोणत्या बाजून आहे?
सध्याला वातावरण आवताडे कंपनी.
आवताडेकडून. काय सांगाल, आपल्या गावामध्ये काय समस्या वगैरे काय आहेत का, कसं आहे?
गावाच्या समस्याच पाक सगळ्या समाधान आवताड्यानं पूर्ण केले ते.
पूर्ण केले. पण काय कामं वगैरे काय केलेत आवताडेने या गेल्या पंचवार्षिकमध्ये?
ते आता सध्याला पाईपलाईन चालू आहे.
बर
घर घर तिथं पाणी आता सध्याला पाईपलाईन चालू आहे. माझ्या वस्तीपासून गेले इथं फ्रावर ब्लॉक बसवल्या तर पाणी कमी पडू दिलं नाही. लाईटची कधी DP कोण जर मागाय गेलं शेतकरी तर शेतकऱ्यांनी DP पूर्ण केल्या. तर म्हणजे जिथं दादाला मागाय जी काय मागेल तिथं दादानं दिलेलं आहे.
बर बर म्हणजे जास्त गावामध्ये यांचीच हवा आहे म्हणायची, आवताडे.
समाधान दादाचीच हवा आहे.
बर बर, ठीक आहे. आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये तिकीट फिक्स आहे का मग?
त्यांचं फिक्सच आहे.
बर
मागच्या 3 वर्षाखाली ठरले फिक्स.
बर. आणि ते परिचारकचं आणि त्यांच्यामध्ये काय झालं होतं?
परिचारकचा बी हाय गट आणि भगीरथ दादाचा बी गट आहे.
बर बर
तरी पण मागच्या बारीनं गावानं सुद्धा प्रणितीताई शिंदेला गावानं भरभरून मतं दिली. ह्या बारीनं पण आता तसं होत नाही, कारण कामाला आणि माणूस बघून मतदान मारापूर करते.
ठीक आहे. भालकेबद्दल काय सांगणार? बऱ्याचशा गावामध्ये आम्ही सर्वे करतो, भालकेचे लोक नाव घेतात.
नाही, आम्ही बी बालक्याचाच पहिला माणूस होतो, पण आता नाही, कारण आता कधी भगीरथ दादा आलेला म्या बघितला नाही.
बर. या पंचवार्षिकमध्ये आवताडे जास्त काम आहे आवताडे.
आवताड्याचं काम जास्त आहे.
बर. पूर्ण गावाचा कल कसा राहील, किती टक्के मतदान होईल वाटतंय तुम्हाला?
आवताड्याला सध्याला गावाच्या आताच्या हिशोबानं एक 60 ते 70% आसपासात मतदान पोलिंग होईल.
बर,
आणि विभागणी परत त्या निम्या निम्यात ते 40% 20-20% होतील.
ठीक. एकूणच आपल्या मंगळवेढा तालुक्याचा विचार केला तर कोणाला जास्त लीड मिळेल?
मंगळवेढ्यात आता सध्याला त्या कामाच्या ह्यानं म्हणलं तर आवताडे जरा मंगळवेढा तालुक्यात तर आवताडे जास्त होणार, कारण यूट्यूबला ही मी बी बघतोय जरा.
बर. बर. आजूबाजूच्या तुमच्या गावांचं कसं आहे वातावरण?
गरलंगीला बी आवताडे जास्त चालणार, गुंजीगाव चालतंय, अकोले चालतंय, मारापूर आहे.
बर
म्हणजे कामं तशी आहे ती म्हणून आवताड्याकडं जरा लोकांचा कल आहे.
बर. पंढरपूरमध्ये काय परिस्थिती होईल तुम्हाला वाटतंय?
पंढरपूरचा काय आपल्याला हे नाही, अंदाज नाही.
अंदाज नाही.
उगं काय आपण गावच सोडलं नाही तर.
बर बर.
परंतु आपल्या गावात तर 100% लीड मिळेल.
100% म्हणजे 60-70% तर नाही, फिक्स आवताडे कंपनी आहे.
विशेष कामं काय केलीत त्यांनी सध्या म्हणजे या पंचवार्षिकमध्ये गावामध्ये?
हे रस्तं मारापूर ते आंधळगाव रस्ता चालू आहे.
बर
गरलंगी ते गणेशवाडी रस्ता पूर्ण होत आला आहे.
बर
परत गणेश नगरला पूर्ण रस्ता चांगला केला आहे आणि पाण्याची पाईपलाईन चालू आहे. हे गावात जिथं जिथं डबरी पडली होती तिथं हे बसवून घेतलं आहे. पाणी घरी म्हणजे ज्याच्या त्याच्या घरी पाईपलाईन काढायचं, पाणी पोच करायचं चालू आहे.
बरं, पाणी प्रश्न वगैरे काय सोडवलेत का म्हणजे?
पाणी प्रश्न मध्ये उन्हाळ्यातच ते ह्याचं पाणी सोडलं होतं, जे म्हैसाळचं का तिकडचं पाणी खट उन्हाळ्यात पाणी टिपका नव्हता तेव्हा नदीत पाणी सोडलं होतं.
बर बर,
ह्या 7-8-10 गावाला तर पाणी पुरलं बघा ते.
ठीक. पण नाव आपलं
हा, अशोक साहेबराव पाटील.
काय सांगाल, काय सध्या शेतकऱ्यांपुढे काय समस्या आहेत सध्या?
शेतकऱ्यांना उगा खाज्याच्या मजूर मिळत नाही, ते GST मुलकाय लावलेली आहे. ट्रॅक्टरवर घ्या, कुठली वस्तू घेतलं, काय जरी कपडा घेतला, काय धान्य घेतलं तरी बी कशावर बी GST. फवारणीचे औषध घेतली GSTचं आहे.
हम्म, हम्म.
हा,
त्याचे दर कमी झाले पाहिजे.
दर पूर्ण कमी झाली पाहिजे, GST बंदच झाली पाहिजे.
अजून कोणत्या लाईट संबंधित वगैरे?
लाईटचे आता हे ते आमच्यात तर तीन पाळे आहेत, 4-12, 12-8 आणि 8 ते 4. मग दार नेमकी कशी धरायची शेतकऱ्यांच्या?
हम्म, हम्म.
रातच्या 12 ते सकाळ 8पर्यंतची लाईटची दार कशी धरायची?
बर, दिवसा लाईट मिळाली पाहिजे.
दिवसा लाईट मिळाली पाहिजे.
बर, अजून काय समस्या आहेत या मारापूर गावामध्ये? काय सांगाल, कोणाला लीड मिळेल इथून?
लेड आम्ही शरद पवार गटाची माणसं.
बर, शरद पवार. जे शरद पवारकडून ज्याला तिकीट मिळेल त्याला मतदान करणार. समजा भगीरथ दादा भालकेंनाच मिळालं तर?
कोणी असे ना, शरद पवार गटाकडून कोणी का असे ना, त्याला आपलं मतदान.
हम्म. आता कोण येईल वाटतंय जर उभा राहिले आपले समाधान आवताडे?
कोणी यायचे ते आपले काय आपण ते सांगू शकत नाही. आपण गाव पातळीवरचं फक्त आहे.
बरं,
आपण तालुका पातळीच्या ह्याच्यावर काय जात
गावातून कोणाला मेजॉरिटी मिळेल तरी?
नाही. गावातून 50-50 होऊ शकेल.
50-50%. ठीक. तरी कामं करण्यासाठी कोणता आमदार तुम्हाला चांगला वाटतो?
कामाच्या बाबतीत भारत नाना बी त्याच लेवलचं आणि समाधान दादा बी त्याच लेवलचे आहेत.
बरं, केंद्रामध्ये भाजप सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये कोणाची सत्ता आलेली आवडेल तुम्हाला?
सत्ताही पलटणारच आहे आता.
हम्म.
म्हणजे
महाविकास आघाडीची सत्ता 100% येणार.
येणार. ठीक आहे. तर या सत्तेतील सरकारने बऱ्याचशा योजना आहेत, लाडकी बहीण योजना असेल, PM किसान आहे.
हो, काय लाडकी बहीण योजना केली, इकडं 200 रुपयाला तूर डाळ केली, 500 रुपयाला हरभरा डाळ होती, 120 110ला नेऊन ठेवली, 150 रुपयाला तेलाची पिशवी ठेवली, 20 रुपयाची याचा पुढं 25 रुपयाला नेला, इकडून काढलं आणि इकडं घातलं.
म्हणजे लाडकी बहीण योजनाचं जरी देत असतील पैसे तरी इकडे हे.
हां, नाही दिलेली परवडली. इकडं काय तर गॅस कमी केलं, हे अशा वस्तू कमी केल्या तर ते ह्याची योजनेसुद्धा काय फायदा नाही. नाही बंद केलं तर चालेल ते. इकडे एखाद्या वस्तूचे दर कमी केले तर चालतील, जे माणसाला हे येतं गरजवंत त्या वस्तू दर कमी केले तर चालते.
ठीक आहे. एकूणच काय तर आपल्या या गावामधून 50-50% मतदान होईल असं वाटतंय दोन्ही पक्ष. धन्यवाद. आपलं नाव,
नितीन यादव, मारापूर.
गाव कोणतं? मारापूर. कसं आहे वातावरण सध्या गावामध्ये?
वातावरण आता जरांगे पाटील म्हणेल तसं, जरांगे पाटील म्हणेल तसं.
हा, बस जरांगे पाटीलचा पॅटर्न चालेल म्हणायचं ते ज्यांना म्हणतात.
भाजपला मत देत नाही बा.
बर
आरक्षण दिलं तर BJPला मतदान, नाही तर मतदान नाही, विरोधात मतदान
बर, भाजपाच्या विरोधात जाणार. बर बर. म्हणजे मराठा आंदोलनाचा काहीतरी प्रभाव पडणार आहे या निवडणुकीत.
100% पडणार.
ओके. मग आता यात जर भालके उभा राहिले किंवा परिचारक उभा राहिले,
कोणीही असो, फक्त मराठा आरक्षण.
लोकसभेला जाऊन दिलेला आहे,
बर, जो
जे गोरगरीब
400 वर आघाडी आहे.
मराठा आरक्षण देईल.
आहे ते त्यांनी काय करायचं?
नाही, बरोबर आहे, पण आता मराठा आरक्षणाचा अजून तर प्रश्न मार्गी लागलेला नाही.
नाही,
एक BJP म्हणतंय सध्या शक्य नाही आणि दुसरी
शक्य नाही. मग जरांगे पाटील म्हणेल तसं मतदान गावात होणार.
बर बर, ओके.
जसं लोकसभेला झालं तसंच होणार.
लोकसभेला आघाडी आहे, 400 मताच्या पुढं आघाडी
किती आहे आपल्या, किती टक्के समाज आहे मराठा?
428 मतदान मतं ज्यादा येतील
जादा आहे
बर
गावातनं
प्रणिती शिंदेला.
बर,
हा फक्त जरांगे पॅटर्नमुळे झालं.
प्रणिती शिंदेला. तरुण वर्गाची पूर्ण मतं जरांगे पॅटर्न.
जरांगे पॅटर्न 100%.
वयस्कर पडली असतील BJPला, पेन्शन आहे, योजना आहे त्या.
आणि मराठा मतदान 70% येतं, इतर पूर्ण 30% मतदान आहे.
काय आता BJP सरकार मराठ्यांना आरक्षण देण्यात,
नाही नाही, कोणीही देऊ द्या, आरक्षण देईल त्याला मतदान.
पण आता हे ओके, शरद पवार तर कुठे ठामपणे म्हणतात की तुम्हाला आरक्षण देऊ.
सरकार आम्ही बघत नाही, आरक्षण बघतोय आता. मग आम्ही जे आरक्षण देत नाही सरकार त्या विरोधात मतदान करणार. ती सत्तेवर आले होते त्यांना पण तसंच आहे. त्यांनी नाही दिलं पुढल्या पंचवर्षाला त्यांना नाही मतदान.
म्हणजे बरंचसं तुम्हाला आता या पूर्ण महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये सुद्धा प्रत्येक गावामध्ये हा फरक जाणवेल असं वाटतंय.
100%. मंगळवेढा तालुक्यात 80-83 गावं आहे ती, जवळजवळ 80 गावात फरक जाणवला, 3 गावं सोडली तर.
जे कट्टर समर्थक आहेत मग कोणत्याही गटाचे असू द्या, ते मागून हलणार नाहीत असं चित्र दिसतंय. मग तुम्ही युवा फक्त याचा विचार करताय का सर्वच घरातले करताय?
नाही नाही, युवा 60% युवा हे जरांगे पाटलाशिवाय मत त्यांना करणार नाही.
बरं. पण आता तुम्ही असं म्हणताय, परंतु आता तुमचे वडील असतील ते खास कट्टर.
नाही नाही, ते आमच्याच बाजूने मतदान होणार. वडील म्हणजे काय, आम्हीच मतदान करणार.
मुलगाच मतदान करायला.
त्यांचं ऑपरेशन झाल्यावर मतदान आम्हीच करायला जाणार. डोळ्याचं ऑपरेशन झाल्यावर कोण करणार मतदान?
हां हां.
वयस्कर आहेत म्हणल्यावर त्यांना नाही दिसत. बाद होण्यापेक्षा मग मतदान झालेलं चांगलं आहे ना.
आता माझ्या घरात 11 मतदान आहे वैयक्तिक घरात, माझं चुलतं मालतं सोडून.
बर बर.
ह्यांनी निधी दिला मान्य, सगळं केलं. निधी दिला आणि इकडे चालू केलं, महागाई वाढली, सगळं वाढलं. GST आज किती जाते केंद्राला? 25 रुपयाने आज तेल वाढलं खायला एका दिवसात.
म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% जरांगे पॅटर्न चालणार आहे.
100% ह्या गावात तर 100% जरांगे पॅटर्न चालणार. कोणी काही म्हणू द्या, आमदार कोणाचाही असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, आरक्षणाशिवाय मतदान होणार नाही.
तोपर्यंत हा विषय प्रलंबित राहिला तर काय करणार?
प्रलंबित नाही राहिलं विरोधी मतदान, पर्याय खुलाही, विरोधात मतदान.
बीजेपी विरोधात.
सध्या सरकारच त्यांचं आहे तर कोणा विरोधात करावे?
पण बीजेपी म्हणते आम्ही हिंदूवादी आहोत, आम्ही हिंदूंचं संरक्षण करतोय.
मान्य आहे, हिंदूवादी आहोत मान्य आहे. ह्यांनी आरक्षण दे पाहिजे ना,
ते काय न्यायिक प्रक्रिया वगैरे आहे म्हणतात ते आमच्या हातात.
पूर्ण करायची. केंद्रात ह्यांचं सरकार आहे, सगळं ह्यांच्या हातात आहे ना, द्यायचं का नाही ह्यांच्या हातात आहे.
मग काय तुम्हाला काय वाटतंय, बीजेपी जाणून बुजून करतंय?
100% 100% जाणून बुजून करते. त्याचा फटका लोकसभेला पण बसलाय त्यांना.
आता एका बाजूला ओबीसी बी विरोध करतंय, म्हणजे त्यांना कोणता निर्णय घ्यावा असं हे झालंय ना.
नाही नाही, मराठा समाजाला आरक्षण पाहिजे. OBC देऊ द्या किंवा दुसऱ्या कशात नाही देऊ द्या, फक्त आरक्षण पाहिजे.
ठीक आहे, ठीक. धन्यवाद.
Thank you.
विधानसभेचे जे काय इलेक्शन लागणार आहे आता, त्याचं वारं तुमच्या गावात कोणाचं आहे?
समाधान दादा आवताडे.
आवताड्यांचं आहे.
हां.
तर सध्या त्यांचं सरकार आहे, त्यांनी तुमच्या गावासाठी निधी किती आणलेला आहे किंवा गावातले जे काय विकास काम आहेत ते केलेले आहेत का?
हां, पूर्ण केलेली.
कोणकोणत्या प्रकारचे कामं झालेले आहेत?
आसबावाडी रस्ता 72 दुष्काळातला रस्ता नव्हता त्यावेळेस, आता रस्ता समाधानदादानं केला आहे. ह्यांना चालायला जायला येत नव्हते त्या रस्त्याने, ती रस्ता समाधानदादानं केला आहे.
बरं.
परत संभाजीनगरचा पूर्ण केला आहे, जानकर वस्ती केली आहे, बाटीमाळ्याचा केला आहे. पाणी पुरवठ्याची पूर्ण लाईन घरोघरी पाणी चालू केले आहे त्यांनी. पूर्ण ग्रामपंचायतीची कामं पूर्ण केलेली आहेत. ब्लॉक बसवले, ती मंदिर सभामंडप दिलं आहे आणि सगळे पूर्ण म्हणजे परत अजून तुम्हाला सांगतो, इथं हायस्कूलपाशी ती व्यायाम शाळा काढलेली आहे, ती चालू आहे. पूर्ण लाईटी बिटी सगळं गावातली चालू आहे. म्हणजे कुठलं नाही असं सगळं चालूच आहे अजून. आता 1.5 वर्ष झाले, अजून त्यांचं 3 वर्ष पूर्ण आहे. सरपंच यादव, विनायक यादव यांच्या माध्यमातून सगळी कामं पूर्ण व्हायला लागली.
शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते त्यांनी मार्गी लावलेत का व्यवस्थित?
हां, लावलेत की.
काय काय प्रश्न होते शेतकऱ्यांचे?
काय डेपोचे काम आहे ती डेपोसाठी गेलेली आहे, ती सुद्धा तिथे त्यांनी पूर्ण केलेली आहे. ती कोण जाईल त्याचं कुणाला अडचण येऊ दिली नाहीत.
कसं आहे, ट्रान्सफॉर्मर वगैरे पहिलं शेतकऱ्याला भरून आणावं लागायचं, आता MSCB देत आहे का भरून?
MSC काय देते का त्यांनी नेहमी ह्यांनी मी सांगून भरून देते ती. आहे 60 ते 65% होणार समाधानला.
त्यांना जास्त लीड भेटेल.
हां.
बरं.